जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्र.40 चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये अपराधीपणाची भावना व्यक्त करत आहेत. आम्ही अपराधी अपराधी, आम्हा नाही दृढ बुद्धी, माझे अन्याय अगणित, कोण करील गणित, मज सर्वस्व पाळिले, प्रचितीने सांभाळिले, माझी वाईट करणी, रामदास लोटांगणी, रामदास लोटांगणी. समर्थ रामदास स्वामी यांनी अभंगात पूर्णपणे अपराधीपणाची भावना व्यक्त केली आहे. ते पुढे सांगत आहेत, माझ्याकडे दृढ बुद्धी नाही, माझ्याकडून अगणित असे अन्याय घडलेले आहेत की ज्याची गणती करता येत नाही. असे असताना सुद्धा प्रभू रामचंद्रांनी माझे संपूर्णपणे पालन केलेले आहे. कितीतरी वेळा संकटामध्ये सुद्धा त्यांनी माझा सांभाळ केला आहे, याची प्रचिती सुद्धा मला आलेली आहे, असे मी प्रांजळपणाने कबुली देत आहे. समर्थ रामदास स्वामी या आपल्या हातून घडलेल्या अपराधाबाबत प्रभू रामचंद्रांच्या पायाशी लोटांगण घालून क्षमा याचना करीत आहेत. जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. Thanks for watching.